Hello everyone, Kuntal's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. चला तर मग आज मी बनवते आहे शेवभाजी. त्याच्यासाठी मी इथे कांदा, टोमॅटो आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या, सोबतच अर्धा चमची जिरं आणि खोबरं तुमच्याकडे असेल तर तुम्ही सुकं खोबरं याच्यात टाकू शकतात. मी सुद्धा इथं सुकं खोबरं टाकते आहे आणि मी 2 कांदे आणि 1 टोमॅटो इथं कापून टाकलेला आहे आणि त्याला छान आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकतात तुम्ही अशा पद्धतीने. तुम्हीसुद्धा तुमच्याकडे शेवभाजी बनवा आणि तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. मी आता अशा कन्सिस्टन्सीमध्ये हे बारीक करून घेतलेलं आहे आणि आता कढई तापत ठेवलेली आहे. त्याच्यात मी 1.5 ते 2 पळी तेल टाकलेलं आहे आणि अर्धी चमची एवढं जिरं घातलेलं आहे. कढीपत्ता मी इथे छान धुवून टाकलेला आहे. जर तुमच्याकडे कढीपत्ता नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात. आता मी जे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं वाटण आहे ते आता तेलात छान तळून घेणार आहे. तेल सुटेपर्यंत बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी ते छान तेल सुटेपर्यंत त्याला भाजून घेतलेलं आहे. आणि 1 चमची धणा पावडर, थोडासा अर्धी चमचीपेक्षा कमी गरम मसाला आणि सब्जी मसाला जो एव्हरेस्टचा भेटतो तो टाकलेला आहे आणि लाल मिरची पावडर टाकलेला आहे 1 चमची आणि त्याला छान तेल सुटेपर्यंत मिक्स करून घेते आहे वाटणमध्ये. म्हणजे मसाल्याचे फ्लेवर त्या वाटणामध्ये मिक्स होतील आणि कांदा लसूण हे सुद्धा छान त्याचं कच्चेपणा निघून जाईल, म्हणून तेल सुटेपर्यंत त्याला छान भाजून घेतलेलं आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून तेच पाणी मी त्याच्यात थोडं थोडं टाकणार आहे. बघू शकतात अशा पद्धतीने आपला मसाला छान तळल्यासुद्धा गेलेला आहे, म्हणजेच शिजला आहे. आणि त्याच्यात मी 1.5 ते 2 ग्लास पाणी टाकणार आहे. आता अशा पद्धतीने त्याच्यात पाणी टाकायचं आहे आणि तुम्हीसुद्धा तुमच्याकडे ही भाजी बनवा, तुम्हाला नक्की आवडेल. मी घरगुती पदार्थांपासूनच ही भाजी बनवली आहे आणि चवीनुसार त्याच्यात मीठ घातलेलं आहे. बघू शकतात इथे मी भाजी बनवून घेतलेली आहे आणि ती भाजी थंड झाल्यानंतर त्याच्यात शेव घालायची आहे. गरम याच्यात शेव घातल्यामुळे ती खूप नरम होऊन जाते, म्हणून तुम्हीसुद्धा जेव्हा सर्व करायची असेल त्यावेळेसच तुम्ही भाजीमध्ये शेव घाला.
आणि बघू शकतात तुम्ही भाजी किती छान झालेली आहे आणि कलरसुद्धा भाजीला छान आलेला आहे. आणि मी वरून आता कोथिंबीर कापून छान गार्निश करून घेतलेली आहे भाजी. आणि तुम्हाला भाजी आवडली असेल किंवा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि तुमच्याकडे सुद्धा असे रेसिपी छान बनवून बघा.
आणि मी आता बनवून घेतलेली भाजी, चपाती आणि सोबतच शेवयांची खीर आणि खिचडी भात हे मी सर्व केलेलं आहे. आणि या तुम्हीसुद्धा जेवायला. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनसुद्धा तुम्ही प्रेस करा, म्हणजे जेणेकरून माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. Thank you for watching. Bye. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या.